सिंधुदुर्गातील मालवण किनारपट्टीवरील Rajkot Killa हा मराठ्यांचा गौरवशाली इतिहासाचा साक्षीदार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा येथे उभारण्यात आला असून तो महाराष्ट्राच्या अस्मितेची प्रतीक आहे. मात्र मे 2025 मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या पुतळ्याचे लोकार्पण झाल्यानंतर अवघ्या एका महिन्यातच चबुतराच्या बाजूची जमीन खचल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेने पुन्हा एकदा बांधकामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केले असून शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. काय आहे हे प्रकरण, चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. Rajkot किल्ल्यावरील नव्याने उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 83 फूट उंचीचा असून त्याची तलवार आणि 10 फूट उंचीचा चबुतरा मिळून एकूण उंची 93 फूट आहे. हा पुतळा कांस्य धातूपासून बनवला असून त्यात 88% तांबे, 4% जस्त आणि 8% कथील याचा समावेश आहे. पुतळ्याच्या आधारासाठी स्टेनलेस स्टीलची फ्रेमवर्क आणि चबुतऱ्यासाठी M50 दर्जाचे उच्च प्रतीचे कॉन्क्रीट वापरल्याचा दावा करण्यात आला होता. मात्र मे 2025 मध्ये लोकार्पण नंतर अवघ्या एका महिन्यातच चबुतऱ्याच्या डाव्या बाजूला मोठे भगदाड पडल्याचे आढळले. सोशल मीडियावर याचे व्हिडिओ व्हायरल झाले, ज्यामुळे बांधकामाच्या निकृष्ट दर्जावर बोट ठेवले गेले. स्थानिकांच्या मते चबुतराच्या आजूबाजूची जमीन खचल्याने हे भगदाड पडले असावे. याआधी 26 ऑगस्ट 2024 रोजी याच ठिकाणी उभारलेला 40 फूट उंचीचा पुतळा गंज आणि कमकुवत फ्रेममुळे कोसळला होता, ज्यामुळे मोठा वाद निर्माण झाला होता. चला आता जाणूया निकृष्ट बांधकामाची कारणे. सर्वप्रथम खराब फाउंडेशन. तज्ज्ञांच्या मते चबुतऱ्याच्या आजूबाजूच्या जमिनीचे योग्य भूगर्भीय सर्वेक्षण न झाल्याने फाउंडेशन कमकुवत राहिली. खोदाई दरम्यान कठीण कडक सापडल्याने कामाला विलंब झाला होता, परंतु त्याचा योग्य उपाय न केल्याने जमीन खचली. मग निकृष्ट सामग्री. जरी उच्च दर्जाचे कॉन्क्रीट आणि स्टेनलेस स्टील वापरल्याचा दावा केला गेला असला तरी प्रत्यक्षात चबुतऱ्याच्या बांधकामात निकृष्ट सामग्री वापरल्याचा आरोप आहे. मग घाईघाईत काम. याआधीच्या पुतळ्याच्या कोसळण्याच्या घटनेनंतर सरकारने जलद गतीने नवीन पुतळा उभारला, मात्र घाईघाईत केलेल्या बांधकामामुळे त्रुटी राहिल्याचे दिसते.
यावर प्रशासनाचे स्पष्टीकरण आले आहे. प्रशासनाने पुतळा सुरक्षित असल्याचे सांगितले आहे, परंतु चबुतऱ्याच्या बाजूची जमीन खचल्याबाबत चौकशीचे आदेश दिले आहेत. तज्ज्ञांचे पथक घटनास्थळी पाठवण्यात आले असून लवकरच दुरुस्तीचे काम हाती घेतले जाईल असे आश्वासन देण्यात आले आहे. नवीन पुतळा उभारताना विशेष खबरदारी घेण्यात आली होती. ऑस्ट्रेलियातील विंटेज कंपनीने ताशी 200 किलोमीटर वेगाच्या वाऱ्यावर पुतळ्याची चाचणी केली होती. तसेच IIT मुंबईने पुतळ्याच्या संकल्पनेची पडताळणी केली होती. पुतळ्याचे आयुष्यमान 100 वर्षे आणि 10 वर्षे देखभाल दुरुस्तीची अट ठेकेदाराला घालण्यात आली होती. मात्र चबुतऱ्याच्या बांधकामातील त्रुटीमुळे या सर्व प्रयत्नांवर पाणी फेरले आहे. आता जाणूया पुढील पावले काय असतील ते. सर्वप्रथम चौकशी समिती. सरकारने भगदाडाच्या कारणांचा शोध घेण्यासाठी तज्ज्ञांची समिती स्थापन केली आहे. दुरुस्तीचे काम, चबुतऱ्याच्या आजूबाजूच्या जमीनचे सुदृढीकरण आणि भगदाड दुरुस्तीचे काम लवकरच सुरू होणार आहे. मग शिवस्मृती प्रकल्प. राजकोट किल्ल्यालगत 98 गुंठे जमीन संपादित करून शिवकालीन वस्तू संग्रहालय, प्रदर्शन गॅलरी, अँफिथिएटर याचा समावेश असलेला शिवस्मृती प्रकल्प राबवला जाणार आहे. राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा मराठ्यांचा शौर्याचा आणि स्वाभिमानाचा प्रतीक आहे. मात्र निकृष्ट बांधकामामुळे उद्भवलेल्या या घटनेने प्रशासनाच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. सरकारने तातडीने दोषींवर कारवाई करून बांधकामातील त्रुटी दूर कराव्यात अशी मागणी शिवप्रेमी करत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा केवळ दगड आणि धातूचा नाही, तर तो मराठी माणसाच्या हृदयातील स्वाभिमानाचा प्रतीक आहे. या घटनेने आपल्याला एकच संदेश दिला आहे, शिवरायांच्या स्मृतीचा आदर राखायचा असेल तर केवळ भवितव्य पुरेशा नाही, तर दर्जेच्या कामाची गरज आहे. आता सरकार या चुका सुधारून शिवरायांचा गौरव अबाधित ठेवेल अशी अपेक्षा आहे. तुमचं काय मत आहे पूर्ण प्रकरणावर आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला.